आणि संघर्षाचं दुसरं नाव म्हणजे ज्यांच्याकडे बघितलं जातं ते गौरव भाऊ. आज त्यांचा वाढदिवस. या निमित्ताने आज वाळवा परिसरात सर्व लोकांसाठी आपण बचत गटांच्या महिलांचे वेगवेगळे स्टॉल एकत्रित करून प्रदर्शन आणि विक्री असा संयोग घडून आणला आहे. खरे तर भाऊंचा दरवर्षी वाढदिवस येतो. यावर्षी कार्यकर्त्यांनी हा वाढदिवस थोडा वेगळ्या पद्धतीने साजरा केलेला आहे. हार तुरे शुभेच्छा हे असतातच, पण यावर्षी आमच्या कार्यकर्त्यांनी हार तुरे न स्वीकारता शालेय वस्तू भेटवस्तू द्यायच्या म्हणून सांगितल्या, जेणेकरून त्यानंतर त्या गरजू विद्यार्थ्यांना वाटल्या जातील. तसेच वेगळेपण म्हणून आपल्या ग्रामीण भागातल्या महिलांना एक व्यासपीठ मिळवून देण्यासाठी या मेळ्याचे आयोजन केले आहे. खरं तर या सगळ्या महिला ग्रामीण भागातल्या, त्यांच्या हातामध्ये मेहनत करण्याची ताकद आहे, पण त्यांच्या हाताला एक विशिष्ट चव देखील आहे. या दोन्ही गोष्टींचा जर त्यांनी व्यवसायात रूपांतर केल्याचं ठरवलं तर त्या सक्षमपणे उभ्या राहतील याची मला खात्री आहे. खरे तर आपल्या देशामध्ये एकूण लोकसंख्येच्या 50% महिलांची संख्या जास्त आहे. लोकसंख्या काही नोकरी करणाऱ्या महिला आहेत, घर बसल्या घरेलू काम करणाऱ्या महिलांचे श्रम कोणी विचारातच घेत नाही, त्या दुर्लक्षित राहतात. राष्ट्रीय उत्पादनात त्यांचे श्रम कोणी गृहीतच धरत नाहीत. हे अत्यंत चुकीचे आहे. या महिला सेवाभावी वृत्तीने श्रम करत असल्या तरी देखील या श्रमाला मूल्य आहे. फक्त त्या चार पैशात रूपांतर करत नाहीत एवढाच तो भाग आहे. महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्या की त्या आपोआप स्वावलंबी होतात. त्यांचं सबलीकरण करण्यापेक्षा महिलांचं सक्षमीकरण करणे ही काळाची गरज आहे. आज बचत गटाच्या माध्यमातून आपल्या परिसरामध्ये अनेक महिला घरगुती अनेक छोटे मोठे उद्योग करत आहेत. त्यांना बाजारपेठ मिळवून देणे हे आमचे सर्वांचे कर्तव्य आहे. वाळव्यामध्ये गेले काही दिवस महालक्ष्मी उद्योग समूह यांच्या मार्फत महिलांच्या हाताला काम देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. हे आपल्या सर्वांना माहीतच आहे आणि कुणाला सांगायची गरजच नाहीये की अरुंधती वहिनींचं इतकं छान काम आहे की त्यांच्याकडे बघून पुढं हे करायचं, चालायचं. आणि आज इथे उभी राहिली आहे ते फक्त मी ह्या महिलांमुळेच उभी राहिली.
हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूह हा शेतकरी, कष्टकरी, कामगार, शिक्षण यांच्या अथक प्रयत्नातून उभा राहिलेला आहे. आम्ही नेहमी श्रम करणाऱ्या गोरगरिबांच्या पाठीशी ठामपणे उभा असतो. पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांनी ही विकासाची चौकट घालून दिलेली आहे. ती चौकट आमची ती चौथी पिढी जशीच्या तशी वापरत आहे. जे रांजले आहे, गांजले आहेत, अन्यायात आहेत, अपमानित आहेत आणि प्रवाहाच्या बाहेर आहेत, त्यांना प्रवाहात आणू, त्यांच्या पायामध्ये बळ निर्माण करू, त्यांना स्वावलंबी करणे हेच या सर्व खटाटोपीच्या पाठीमागचा उद्देश आहे. आज भाऊंचा वाढदिवस आहे. समाजकारण आणि राजकारण या दोन्ही क्षेत्रात भाऊ आज आघाडीवर आहे. नजीकच्या काळात केवळ तालुक्याचे नाव तर जिल्ह्याचे नेतृत्व करण्याची क्षमता त्यांच्यात आहे. थोडंसं मी माझ्याबद्दल पण सांगणार आहे. मी इथं आज आले म्हणजे मी अरुंधती वहिनी तुम्हाला खास सांगायचं म्हणजे मी एक छोटा ग्रुपपासून म्हणजे मी एक महिलांचा भिशीचा ग्रुप तयार केला वाळव्यात आधी, जेणेकरून महिलांना बाहेर येता येत नाही, त्यांना एक एन्जॉय म्हणतो त्या गोष्टी करता येत नाहीत, मग त्याच्यासाठी आम्ही एक भिशीचा ग्रुप तयार केला. त्या ग्रुपपासून आम्ही 40 जणी होतो आधी, नंतर नंतर थोडं थोडं हळू वाढवत गेलो. अगदी त्यांच्या सुखादुखात असू दे, प्रत्येक गोष्टीत असू दे, आम्ही त्यांच्यात मी स्वतः सहभागी राहिले. त्याच्यामुळे त्या महिलांमुळे मी आज इथं उभी आहे आणि वेळात वेळ काढून माझ्या शब्दाला मान ठेवून वहिनी तुम्ही इथं आलात, एक असं म्हणायला येईल की माझा हट्टच त्यांनी पुरवला, त्या इथंपर्यंत आल्या. आणि सर्वांचं मी मनापासून इथं स्वागत करते आणि ह्या कार्यक्रमाला मी.